मित्रांनो, अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला अमेरिकेने अ, मानवी मूत्रापासून हायड्रोजन प्रोडक्शन करण्यासाठी एक पेटंट तयार केलं आहे. त्यामध्ये सर्वांचं अभिनंदन. या पेटंट पेटंटसाठी आणायला स- सर्व खर्च हा स किंग सौद युनिव्हर्सिटी सौदी अरेबियाने दिलेला आहे. आणि आप आपली लॅबोरेटरी गेली पंधरा वर्षे जे काम करते, त्या त्यामध्ये पेपर पब्लिकेशनचा खर्च असू द्या किंवा पेटंट फायलिंगचा खर्च असू द्या, संपूर्ण खर्च हा आपल्याला सौदी अरेबियातून फ्री ऑफ कॉस्ट मिळतो. आणि यातून एक चांगल्या प्रकारचंच आपल्या लॅबोरेटरी संशोधन तयार करून भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचे जॉब ऑपॉर्च्युनिटी तुम्ही तयार करू शकता बेसिकली. त्यामुळं ऑलरेडी सौदी अरेबियाने आपल्याला आपल्याला ऑफर दिलेली आहे, तर त्याचा फायदा घेऊन भविष्यामध्ये द दहा ते पंधरा पे अमेरिकन पेटंट काढण्याचा मानस तुम्ही मनात ठेवावा आणि प्रत्येकाची प्रत्येकाच्या नावावर पेटंट असावं आणि त्याचा उपयोग तुम्ही समाज माध्यमासाठी आणि जॉब मिळवण्यासाठी क- क- करावा, हे तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे. तर, अ, नमस्कार, मी राजाराम माने. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये एक जानेवारी दोन हजार दहा रोजी मी ऑक्सफर्ड विद्यापीठामधून प्रोफेसर म्हणून जॉईन झालो. या विद्यापीठामध्ये ज्यावेळी मी आलो त्यावेळेला मला अ, एक छोटीशी रूम अवेलेबल झाली आणि त्या वेळेला मला असं शंका आली की आपण रिसर्च कसा करायचा. परंतु इ- इथल्या विद्यार्थ्यामध्ये एक हार्डवर्क मला दिसलं आणि मला माझे परदेशी कोलॅबरेटर्सच्या माध्यमातून साधन साहित्य सा साधन सामुग्री उपलब्ध करून मी संशोधनाला सुरुवात केली. मला आज अभिमान वाटतो की स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू माननीय मनोहर चासकर सर एक उत्कृष्ट संशोधक आहेत. त्यांनी स्वतःचे पब्लिकेशन्स मोठमोठे जर्नलमध्ये पब्लिश केलेले आहेत, ज्याचा इम्पॅक्ट फॅक्टर थर्टी वन आहे. आणि अशा माणसाबरोबर काम करायला मला एक खरंच आनंद होतो आहे. त्यांच्या प्रेरणेतून या विद्यापीठामध्ये गेले पंधरा वर्ष मी संशोधनाचं काम करतो आहे. जरी चासकर सर आत्ता जॉईन झाले असेल तर माझे त्यांचे संबंध गेले पं पंचवीस वर्षामध्ये संशोधनामध्ये आहेत. आणि आज मी तिला मला असं ज लक्ष लक्षात आलं की समाज उपयोगी काम केलं तर चांगल्या प्रकारचं इम्पॅक्ट इम्पॅक्ट म्हणजे चांगल्या प्रकारचं संशोधन जागतिक स्तरावरती नेता येतं आणि त्याचा उपयोग ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा होऊ शकतो. आत्तापर्यंत जवळजवळ वी वीस ते पंचवीस विद्यार्थ्यांनी माझ्या माझ्या कार्य माझ्या अध्यक्ष माझ्या गायडन्स खाली पी एच डी पूर्ण केलेले आहे. त्यामध्ये काही विद्यार्थी परदेशामध्ये आहेत. त्या डॉक्टर अनिल घुले, डॉक्टर शोएब शेख यांच्या माध्यमातून, डॉक्टर तबासुम, हे प म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ टक्के विद्यार्थी परदेशात जात आहेत. म्हणजे संशोधनाला फार मोठा एक स्कोप आहे. परंतु आपण फक्त स्वतःच्या समाधानासाठी संशोधन न करता आपण दिखाव्यासाठी संशोधन करण्याची प्रवृत्ती आपल्याला जास्त वाढलेली आहे. गेले प पंचवीस ते तीस वर्षामध्ये माझ्या संशोधन क्षेत्रामध्ये मी सौ सो सोलार सेल, सौर ऊर्जा, नंतर battery, super capacitor, batteries, gas sensors आणि त्याचे बायोलॉजिकल ॲप्लिकेशन्समध्ये स्टडी करण्याचा प्रयत्न केला. दोन हजार अकरा साली पहिली इंटरनॅशनल कॉन्फरन्स स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठावर तयार झाली. त्यामध्ये जवळजवळ छत्तीस फॉरेन फॉरेन सायंटिस्ट जॉईन झाले होते. प्र त्यामुळे प्रोफेसर हान चव्हाण जे को कोरियावरून स्वतःची टीम घेऊन इकडे आले होते. त्यांच्या पार्टिसिपेंटमुळे आम्हाला एक एक ऊर्जा मिळाली की आमच्या विद्यार्थ्यांनाही त्यांच्या प्रेझेन्सचा किंवा त्यांच्या त्यांच्या अनुभवाचा फायदा फायदा होईल असं होतोय असं वाटवलं वाटलं. गेले पंधरा वर्षामध्ये आम्ही ह्या प्रयोगशाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले. त्यामध्ये पो पोमोग्रॅनाईटपासून ऑइल निर्मिती असेल किंवा साखरेपासून कार ग्राफिन ऑक्साईड करून त्याचा सेन्सर ॲक्टिव्हिटी असेल किंवा वेगवेगळे पदार्थ करून ते त्याचे एनर्जी स्टोरेज, हायड्रोजन प्रोडक्शन त्याचा वापर करतात. आमची भूमिका एक अशी आहे स्पष्टमध्ये की आपलं संशोधन हे स्वतःसाठी न राहता समाजासाठी आणि जगातमध्ये त्याचा वापर व्हावा हे प्रामाणिकपणे वाटतं. आणि त्या संशोधनातून ह्या विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या अनुषंगानं आम्ही वेगवेगळे प्रयोग करत असतो. या स जे संशोधन आता अमेरिकन पेटंट तयार झालं, ह्याला पूर्णपणे फायनान्स हा किंग सौद युनिव्हर्सिटी सौदी अरेबिया आमचे सहकारी डॉक्टर शोएब शेख हे तिथं प्राध्यापक आहे आणि त्यांच्या त्यांच्या सहकार्यातून हे संशोधन उदयास आलं. या संशो शोध संशोधनामध्ये प्रामुख्यानं असं पूर्वी मानलं जातं की गाईचं मूत्र हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये आयुर्वेदिक घटक आहेत, परंतु इतर मूत्र मूत्रांना अ, कमी दर्जा दिला जातो किंवा पा- पाहिलं गेलं नाही. मग आमच्या गोष्टीमध्ये लक्षात आले की जर युरिक ॲसिड मूत्रा मूत्रामध्ये असेल तर ते आपण एकत्र करून त्याचे क्वांटम डॉट तयार करून त्याचा वा- वापर आपण कॅटलिसिस कॅटलिसिस किंवा हायड्रोजन स्टोरेज, हायड्रोजन प्रोडक्शन आणि एनर्जी स्टोरेजसाठी वापरू शकतो. या अनुषंगानं आ- आमचे अ, सुशाल अ, सुशील सांगळे न- जे अ, आज सध्या ते दक्षिण कोरियामध्ये आहेत, त्यांनी वेगवेगळ्या जवळजवळ चाळीस मूत्र एकत्र करून त्यामध्ये स्टडी करण्याचा प्रयत्न केला आणि युरिक ॲसिडचं पर्सेंटेज कशामध्ये जास्त आहे हे फाइंड आउट करण्याचा प्रयत्न केला. साधारणतः पन्नास ते साठ प- प्र- प्रयोगामुळे आम्हाला लक्षात असं आलं की मानवीय मूत्रामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण जास्त आहे आणि त्यामध्ये ज्यांना शुगर आहे त्यांच्यामध्ये युरिक ॲसिड प्रमाण कन्सिडरेबल आणि त्यामध्ये चांगल्या प्रकारचे क्वांटम डॉट तयार होतात. आणि द- ते आम्ही ॲक्च्युअली इलेक्ट्रोडवरती घेऊन त्याची ॲक्च्युली सुपर कॅपॅसिटर तयार केला सुरुवातीच्या काळामध्ये, ज्याचा उपयोग एनर्जी स्टोरेजमध्ये केला जातो. जसं आपल्याला हे माहीत आहे की सो- अ, स- साधारणतः एक अ, साधारणतः एक पॉईंट पाच म्हणजे दीड ते अ, एक दीड ते दोन व्होल्ट व्होल्टेज तयार होतं त्या सुपर कॅपॅसिटरमधून, ज्याचा उपयोग कॅटलिसिससाठी केला जातो. मग ह्या ह्या सूत्राचा वापर करून आम्ही सुपर कॅपॅसिटरपासून हायड्रोजन प्रोडक्शन करण्याची प्रक्रिया चालू केली. आम्ही अ, आमच्या आमच्या हे जे अ, आमच्या लॅबचे विद्यार्थी अहमद अ, ह- हसन यांनी ह्याच्यावरती कार्य के- कार्य केलं आणि नंतर त्यांना असं कळलं की अ, ते हायड्रोजन सुद्धा ह्या अ, ह्या अ, मूलमूत्रापासून तयार होत आहे. आता अ, आमचं इंटेन्शन असं आहे की भविष्या भविष्यामध्ये हे जे हायड्रोजन तयार होत आहे, कारण हायड्रोजन जनरेशन करणं सोपं असतं पण त्याचं स्टोरेज करणं फार अवघड असतं आणि स्टोरेज करून त्याचं इफेक्टिव्ह युटिलायझेशन करून प- प- त्याचं इफेक्टिव्ह वापर करून अ, ते इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी उपलब्ध करून देणं फार अवघड असतं. तर जर्मनीच्या सहकार्यातून आमचा असं अ, प्रयत्न चालू आहे की हे तयार झालेलं हायड्रोजन लॅबोरेटरीमध्ये स्टोअर करावा आणि नंतर त्याचा सिस्टमॅटिकली उपयोग करून त्याचं त्याचं इलेक्ट्रिकल व्हेकलमध्ये त्याचा वा सुयो सुयोग्यरित्या वापर करून इलेक्ट्रिकल व्हेकल चालावे, हे आमची एक पुढची दिशा आहे. दुसरी दिशा अशी आहे- आहे की जी ॲक्च्युली जे बोरमध्ये जे पाणी असतं ते फ्लोरिनेटेड वॉटर असतं, त्यातून फ्लोरिन काढून ह्या हायड्रोजनवर सहयोग करून हायड्रोजन हायड्रोजन फ्लोराईड तयार करायचं आणि त्याचा म त्याचा त्याची ताकद किंवा हायड्रोजन प्रोडक्शन कॅपॅसिटी वाढवायची हा हा एक दुसरा एक. तिसरा एक असा आमचा विचार करतो भविष्यामध्ये की सध्या कॅन्सर सेल हा फार मोठा इश्यू आहे आणि कॅन्सर सेलमध्ये जर ह्या- कारण आम्हाला असं जाणवलं की जे हे ह्युमन युरिनमधनं अं, जे अं, हा- हे ॲसिड पार्टिकल तयार होतात, they are very म्हणजे ते हायली कॅटॅलिटिक आहे, त्यातून त्याच्यावर त्याच्यामधून पाण्याचं विघटन इ- अ, स- सुलभ प्रमाणात होत आहे. जर हा वापर आम्ही जर कॅ ह्याच्यामध्ये कॅन्सर सेलमध्ये केला आणि जर त्याचा उपयोग आम्हाला जर कॅन्सर डिटेक्शन झाला तर ते एक प्रकार मोठ्या मोठ्या द- अ, मैलाचा दगड होऊ शकतो. म्हणजे भविष्यामध्ये आमच्या दृष्टीने आहे की नु- अ, अ, आमच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं संशोधन करता यावं, त्यांना वेगवेगळ्या जगामध्ये अ, संशोधनाच्या संधी उपलब्ध व्हाव्या, बरोबर समाज उपयोग उपयोग काम अ, ह्या ह्या लॅबोरेटरी व्हावं, हे आमची प्रामाणिकपणे इच्छा आणि आमचे सर्व विद्यार्थी त्या त्या अनुषंगानं प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. Thank you.